नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. याच्यामध्ये दिल्ली अधीनस्थ सेवा मंडळ निवड इथं ट्रेनी टीचर यांच्याकरता ही जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये एकूण 5346 पदं आहेत आणि ही शिक्षकांकरता ही एक सुवर्ण संधी मानण्यात येत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 7 नोव्हेंबर 2025 आहे. अर्ज करण्याकरता आपल्याला भरपूर वेळ सुद्धा दिलेला आहे. सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. मित्रांनो, दिल्ली अधीनस्थ सेवा निवड मंडळ अंतर्गत TGT पदांच्या 5346 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार प्राप्त असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये बघा, ही काही स्क्रीनवरती दिसत असणारी आपली पदं आहेत. त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज त्यांनी रिझर्वेशन केलेलं आहे एकूण पदांचं. तर त्याच्यामध्ये TGT mathematics, TGT mathematics female male, त्याचप्रमाणे TGT English male female, TGT social science, त्यानंतर TGT natural science, त्यानंतर TGT Hindi, त्यानंतर TGT Sanskrit आणि याकरता आपल्याला जे काही इतर जे काही उर्दू असतील, पंजाबी असेल, याशिवाय drawing teacher, special education teacher अशी पण पदं आपल्याला इथे येत आहेत. आणि ही तब्बल आपल्याला आपल्या स्क्रीनवरती आपण पाहिलेली आहेत. ही जी पदं आहेत ती 5346 पदं आहेत. तर मित्रांनो, या पदाकरता जे काही क्वालिफिकेशन हवं आहे ते बघा, डिप्लोमा, डिग्री, B.Ed, त्यानंतर BA B.Ed, graduation, master degree, M.Ed from any stream of boards of from the university हे तुमचं क्वालिफिकेशन असेल. आणि सॅलरी जी आहे ती 44,900 ते 1,42,400 पर मंथ असेल. सविस्तर शैक्षणिक पात्रता अधिकृत जाहिरात जी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ती सुद्धा आपण नक्की रेफर करावी. मित्रांनो, या संदर्भामध्ये वयोमर्यादे संदर्भामध्ये not exceeding the 30 years, 30 वर्षापेक्षा आपलं कमी वय असावं असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये ऍप्लिकेशन फी जी आहे ते आपल्याला 100 रुपीज, 100 रुपये आपल्याला याची फी असेल. याशिवाय women candidate and candidate belong to the schedule caste, SC caste, त्यानंतर ST caste, physical handicap, ex serviceman category जर असेल तर याच्यामध्ये exempted from the paying of application fee, तुम्हाला कोणतीही फी भरायची गरज नाहीये. यासारख्या अनेक या गोष्टी अधिकृत जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत आणि आपल्याला अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. या संदर्भामध्ये लिंक आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे आणि वेबसाईट जी आहे ती .delhi.gov.in याच्यामध्ये या स्क्रीनवरती गेल्यानंतर आपल्याला आपल्या व्हॅकन्सीज या सेक्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला ही मूळ जाहिरात तिथे पण आपल्याला व्हेरीफाय करता येईल. आपण तिथं जाऊन मूळ अधिकृत वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आपल्या पद्धतीनं अर्ज दाखल करायचा आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.